शंकरांना शंक्यानं अजून नांगरलं नाही राव वावर. याला फसवलं मला, म्हणलं वावर नांगरतोय. पडलो. वावर नांगरलं नाही राव एवढं. याला वावर अजून नांगरलं नाही राव. 15 दिवस झाले मला आणि वावर नांगरून देतो, नांगरून देतोय, डिझेलला पैसे घेऊन गेलाय. हा, कधी नांगरून व्हायचं? लोकांचे नांगरून झाले राव वावर. चला, मी त्याला पाहतो कुठे येतो आता. काय लोक घाण टाकीत राव, हे काय घाण आहे? हं? याला त्याला शोधावं लागेल राव, कुठे गेलाय, कुठं नांगरीत असेल गड्या, कोणाच्या वावरात असेल तो, त्याला शोधतो आता, त्याच्याकडे पाहतो. लई दिवस झाले नुसतं फसू राहिलाय. लय खोकला येतो बा. कधी व्हायची कपाशी? वर आभाळ आलंय, वातावरण बदललंय, कपाशी कधी व्हायची बा? काय करावं, लोकांचे नांगरून झाले, गहू गळ्यात गेले माझे बा. भुसण्यालाही माझं म्हणला नांगरून देतो, नांगरून देना, त्याला शोध देतो आता. राम राम. सोमनाथराव, राम राम. काय चाललंय आता? शंकरांना भेटलं का? ते वावर नांगरायचंय.
शंकर अण्णा भोसाचा व्यवहार झाल्यापासून गाठच नाही का शंकर अण्णाची नाही.
आपण ते वावर नांगरायचंय, पैसे घेऊन गेलाय डिझेलला.
त्याला मग तो नाना प्याला गेला नाही ना शंकर अण्णा.
अरे काय सांगता येत नाही भाऊ.
काय ते शंकर अण्णाचं काय खरं नाही, त्या दिवशी दारू उतरली की नाही काय ते शंकर अण्णाची अजून.
काय माहिती भाऊ, डिझेलला पैसे घेऊन गेला राव.
त्याला मला आता परत नाही थोडी पाहिजे तर, पण काय शंकर अण्णानं गाठ नाही घेतली गाडी माझ्यावाली.
सोमनाथराव, शंकरांना दिसला का नाही?
ते शंकर अण्णा त्या तिकडे गेलता राव दुपारा नांगरायला वड्याला. मी जरा दुपारा मेंढ्याकडे होतो तेव्हा शंकर अण्णाची आणि माझी गाठ झाली ती.
अरे काय राव, तो माझे फोन बी उचली ना अन काहीच होय नाही. नांगरायला येतो येतो म्हणलाय. आता भुसा घेऊस तर म्हणला नांगरून देतो, तवर पाजली आणि आता काय? हं, बोला.
शंकर अण्णा तर दुपारा माझ्यापाशी थांबा ना सुद्धा, मला भुशाचा व्यवहार करून दिला. आता तर शंकर अण्णा मला मुजी नाही बी. आता आहे ना मला मा काम पाहू द्या. ते शंकर अण्णांना त्या दिवशी उलशिक दारू पाजली, त्याच्यावर काय ना शंकर अण्णा माझी गाठ घ्याय ना. तुम्ही ते शंकर अण्णाची गाठ घेऊन तेवढं तुमचं नांगरून घ्या. शंकर अण्णाच लय चॅप्टर माणूस आहे. तुम्ही तेवढं पाहून घ्या आणि तुमचा वावर नांगरून घ्या, म्हणजे मी मोकळा.
काय रस्ता आहे राव, कुठं असं असो हा शंकरांना. अरे दिसला दिसला दिसला. आयला.
राहिलाय. आला इकडे लोकांच्या वावरा नांगरीत मला फसवलंय मला आणि येतो येतो नाही का? बर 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 बर, पाहतो त्याच्याकडे आता. हैल. हो, मी पाहतो पाहतो त्याच्याकडे पाहतोच आता.
अरे मिठू तर आलाय गड्या मग पळा पळत. हा त्याचे डिझेलचे पैसे पण घेतले. अरे अरे मिठ्याचा आलाय गाड्या व त्याचे पैसे घेतले. अरे पळा गाड्या. चला आता आड बाजूला जाऊन बिडी पेत बस. त्याचे पैसे गेले संपून.
मुंग्या मुंग्या अण्णा, मुंग्या आहे तिथं. उठा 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 उठा.
हा. हम्म.
आयला बिडी पण पेटा ना. आयला. काड्या संपून जायच्या.
मिठ्यानं पाहिलं नाही म्हणजे बरं होईल आपल्याला, नाही तर त्याच्यात तर पैसे घेतले डिझेलला, डिझेलला गेले दुसऱ्याच्या वावरात संपून.
ट्रॅक्टर तर उभा आहे, मग हा गेला कुठं बा? हं? एवढं नांगरलं इथं आणि मग कुठं गेला असेल बा? हा, अरे चालेल, ट्रॅक्टर गरम झालेला आहे राव. कुठं गेला असेल बरं? चावी चावी सुद्धा इथंच आहे राव. हा, आयला तुला आवाज येतो. ओय शंकरना, शंकरना, शंकरना,
आलो आलो आलो.
अरे काय करताय? ए शंकरना, शंकरना,
अरे आलो आलो. अरे जरा झाडाला गेलतो,
अरे दूर कशातून निघत होता?
आज थोडं बिडी प्यावं म्हणलं.
ते आहे, तशी काय तुला झाडाला होत नाही काय?
नाही ना.
हा, लय लांब येणं केलं.
पेटवशील. अरे लांब येणं केलं काय तुला पटत का? तू काय म्हणला, आज 15 दिवस झाले मला कपाशी करायची आहे. हा?
अरे त्याच्यात डिझेलच गेलंय संपून.
अरे मी तुला पैसे दिले होते डिझेलला.
ते पैसे असेच गेले, थोडी पार्टी झाली आणि ते माझ्या ध्यानातच नाही तो नांगरायचं.
हा? अरे पण मला कपाशी करायची, घरचे आरडू राहिलेत मला.
बरं मी देतो नांगरून.
कधी?
आता असंच दुसऱ्याकडून पैसे घेतो आणि तुझं नांगरून देतो.
हा. आणि त्यांना चुना लावितो.
ते पाहू नंतर आपण कोणाची वेळेवर मशागत केली.
अरे पण मला कपाशी लावायची, रान पान व्हायचंय, लय काम आहे रे मग.
पण मी देईन नांगरून.
नक्की पाय बर का.
पाऊस पडला ना तरी नांगरून देईन.
अरे पाऊस पडल्यावर त्याच्यात का मला भिजू घालायचंय का कुरडायचं?
आणि नाही पडला तरी देईन नांगरून, मग तर बस.
नाही नाही, तू नांगरून दे बाबा. कधी येशील?
अरे परवा परवा.
परवा.
हा उद्या कोणाकडून तरी डिझेलला परत पैसे घेतो, त्याच्यात डिझेल टाकलं का परत नांगरून देतो.
पाय बर का.
तुझं पहिला नंबर.
पाय बा आता तू. बर तू कधी नांगरून देणार आहे?
मी परवा आहे ना, पाऊस पडला तरी नांगरून देईन.
अरे काय मला त्याच्यात बोंबील पेरायचे काय?
अरे रामकृष्ण अरे बोंबिलन ते काय ला, अरे माझ्या पुढं ते विषय काढतो, माझ्या गळ्यात माळ.
अरे माळकरी
रामकृष्ण अरे पांडुरंगा, तू दुसरं काहीतरी कर भो, ते बोंबील बिंबील नको.
नाही नाही, तू परवा येऊन नांगरून दे. हा हा, चल जाऊ का मग?
बरं मी परवा आहे ना 100% नांगरून देईन मग तर बस. हा चल चल चल, हा 101%.
हा हा.
आला आता डिझेलची सोय करावं लागते, हे करावं लागते, याच्यात तर काय दिसत नाही आता. चला आता केसांचा तर काय तपास नाहीये, पण चला परत पाहू कोणाला तरी टोपी घालो आणि मिथूनच तेवढं नांगरून देऊ. त्याचं नांगरायचं तरी किती 10 गुंठे वळावळीलाच माग आहे. ए चला चला चला, आता चालू होतो का नाही? लाईट लागली. अय्या चला.